जनरली कुठलंही एखादं आयुर्वेदिक किंवा हर्बल cough syrup जर तुम्ही घेतलं आणि त्याच्यावरती वाचलं की याच्यामध्ये काय काय आहे, तर त्याच्यामध्ये एक वनस्पती हमखास आढळते आणि ती म्हणजे अडुळसा. आता अडुळसा खोकल्यावर इतकं उत्तम काम का करतो, असं काय आहे त्याच्यामध्ये की तो खोकल्यावरती इतका वापरला जातो? तसंच तो फक्त खोकल्यावरच वापरतात की अजून कशा कशात चालतो, आणि हा अडुळसा असतो कसा, दिसतो कसा? चला तर आज आपण डायरेक्ट हा अडुळसा पाहायलाच जाऊयात. मित्रांनो, अडुळसा ही वनस्पती भारतात सगळीकडे आढळते. म्हणजे जसं आता सुपारी म्हटलं की कोकण किंवा करवंद म्हटलं की सह्याद्रीच्या पर्वतरांगा, तसं अडुळशाचं नाही. अडुळसा भारतात जवळजवळ सगळीकडे आढळतो. आमच्या आयुर्वेद कॉलेजमध्ये आमच्या बागेला या अडुळशाचं कंपाऊंड होतं.
ज्यांच्याकडे जागा उपलब्ध आहे, मग ती शेतात असेल किंवा मग घरासमोर असेल, त्यांनी खरंच एक दोन अडुळशाची झाडं लावायला सुद्धा काहीच हरकत नाही. आता आपण शेतात जातोय की जिथं अडुळसा लावलेला आहे. ती तिथं जी समोर दिसत आहेत ना, ती अडुळशाची झाडं आहेत. पाहूयात, जरा जवळ जाऊन पाहूयात. आयुर्वेदामध्ये अडुळशाला वासा या नावाने ओळखलं जातं. वृष, अटृषक, भिषंगमाता अशी सुद्धा नावं आहेत.
मित्रांनो, हा आहे वासा अर्थात अडुळसा. बऱ्याचशा आयुर्वेदिक cough सिरपमध्ये किंवा हर्बल cough सिरपमध्ये याचाच अर्क वापरला जातो. आता आयुर्वेदिक औषधांमध्ये याच्या पानांचा जास्त वापर केला जातो. तसंच काही औषधांमध्ये याची मुळं आणि याची फुलंसुद्धा वापरली जातात. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये याला फुलं येतात. आता फेब्रुवारी चालू आहे तर आपण याची फुलं बघू शकतो. मित्रांनो, असं म्हणतात की जोपर्यंत ह्या जगामध्ये ही वनस्पती आहे म्हणजे अडुळसा आहे तोपर्यंत खोकला, दमा, रक्तपित्त, क्षय या रुग्णांनी घाबरण्याचं कारणच नाही. आता असं का म्हणतात आणि बऱ्याचशा cough सिरपमध्ये हा अडुळसा का वापरला जातो ते पाहूयात. मित्रांनो, अडुळशाचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं की हा अडुळसा कफ पातळ करण्याचं काम करत असतो, पण तरीही तो उष्ण नाही आहे, तो थंड आहे. आता जनरली कफ पातळ करण्यासाठी उष्ण गुण लागतो, पण अडुळसा थंड असूनही कफ पातळ करण्याचं काम करत असतो. आता तसं म्हटलं तर आलंही कफ पातळ करतं, पण आलं हे उष्ण आहे, अडुळसा मात्र उष्ण नाही, तो थंड आहे आणि म्हणूनच तो रक्तात वाढलेलं पित्तसुद्धा कमी करतो. तसंच तो रक्तशुद्धीसुद्धा करत असतो. हा अडुळसा चवीनं
कडू आणि थोडासा तुरट आहे. आता आपल्याला जेव्हा खोकला येतो किंवा एखाद्याला दम्याचा त्रास असतो तेव्हा नेमकं काय होतं, तर आपल्या ज्या श्वासवाहिन्या आहेत किंवा आपली जी फुफ्फुसं आहेत त्याच्यामध्ये कफ साचलेला असतो. आता हा कफ साचल्यामुळे आपल्याला श्वास व्यवस्थित घेता येत नाही किंवा मग हा कफ बाहेर काढून टाकण्यासाठी शरीर स्वतःचाच प्रयत्न करतं. ते काय करतं की ते खोकला निर्माण करतं की जेणेकरून हा छातीमध्ये साचलेला, लंग्समध्ये, फुफ्फुसामध्ये साचलेला कफ बाहेर निघून जावा आणि मग माणसाला खोकला यायला सुरुवात होते. तर आता ह्या ठिकाणी अडुळसा मदत करतो, कारण अडुळसा हा कफ पातळ करण्याचं आणि तो शरीरातून बाहेर काढण्याचं काम करत असतो. आणि एवढंच नाही तर बऱ्याच वेळेला काय होतं की जास्त वेळ खोकून खोकून किंवा खूप दिवसाचा खोकला आहे तर खोकल्यामधून रक्त पडायला लागतं किंवा कफामध्ये थोडंसं रक्त दिसायला लागतं. आता इथे कफ बाहेर काढून टाकणं तर गरजेचं आहे, पण कफ पातळ करण्यासाठी, कफ काढून टाकण्यासाठी जर तुम्ही तिथे उष्ण औषध वापरलं तर कदाचित रक्त अजून जास्त बाहेर पडेल. अशा वेळी कामाला येतो तो अडुळसा, कारण अडुळसा कफ पातळ करतो पण तरीही तो उष्ण नाही आहे, तो थंड आहे. आणि म्हणूनच अनेक कफ सिरपमध्ये किंवा अनेक खोकल्याच्या औषधांमध्ये अडुळसा हा हमखास दिसतो. आणि कुठल्याही खोकल्याच्या औषधांमधला हा अडुळसा करतो काय, तर हा अडुळसा श्वासवाहिन्या मोकळ्या करतो, छाती जी गच्च झालेली असते ती मोकळी होते आणि जी घुसमट चालू असते ती बंद होते. बघा पूर्वी काय असायचं की पूर्वी घराच्या आसपासच ही अडुळशाची झाडं हमखास असायची किंवा मग मुद्दामून राखली जायची. म्हणजे मग समजा जर कोणाला कफ झाला, खोकला झाला किंवा दम्याचा त्रास झाला किंवा एखाद्याच्या रक्तातली उष्णता खूप जास्त वाढली आणि त्याच्यामुळे घोळणा फुटत असेल, डोळे लाल होत असतील किंवा संडासद्वारे रक्त पडत असेल, अंगावरून जास्त जात असेल, तर अशावेळी ह्या अडुळशाच्या पानांचा रस किंवा काढा हा खडीसाखर टाकून किंवा मध टाकून दिला जायचा. आजही अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये अडुळसा हमखास वापरला जातो. मग ते औषध रक्तशुद्धीचं असेल किंवा मग ते एखादं त्वचा विकारांवर चालणारं औषध असेल किंवा दम्यासाठीचं, खोकल्यासाठीचं किंवा तापासाठीचं औषध असेल, अशा अनेक आजारांच्या औषधांमध्ये अडुळसा हा एक प्रमुख घटक म्हणून वापरला जातो. आता अडुळशाची एक खासियत अशी आहे की जेव्हा अशी परिस्थिती शरीरात निर्माण होते की कफ तर कमी करायचा आहे, कफ तर पातळ करायचा आहे, पण शरीरातलं पित्त किंवा उष्णता वाढली नाही पाहिजे. आता जनरली कफ पातळ करणारी किंवा कफ कमी करणारी जी औषधं आहेत ती उष्ण असतात, ते वापरली तर कफ कमी होतो पण इकडे उष्णता वाढून जाते. तर असा पेच प्रसंग पडला तर काय करायचं, तर तिथे कामाला येतो तो अडुळसा. आणि म्हणूनच याला भिषंग माता म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टरांची माता किंवा आई असा शब्द वापरलेला आहे. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तसंच जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.